Hello everyone, good morning all of you. सर्वांचं सर स्वागत Winsdom I S आपल्या डिजिटल ई लर्निंग ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सर्वांचं सर स्वागत. Good morning everyone. I hope माझा आवाज वगैरे सगळ्यांना व्यवस्थित ऐकू येत असेल. प्लीज एकदा सर्वांनी कमेंट करून सांगा की माझा आवाज सर्वांना व्यवस्थित ऐकू येत आहे का, आणि सोबतच स्क्रीनवरील इन्फॉर्मेशन देखील सगळ्यांना व्यवस्थित दिसत आहे का. प्लीज एकदा सर्वांनी कमेंट करून रिप्लाय देऊन सांगाल. हॅलो एव्हरीवन, येतोय आवाज सगळ्यांना व्यवस्थित? हॅलो एव्हरीवन, येतोय आवाज सगळ्यांना व्यवस्थित? ओके, चला let's start. सर्वांचं सर स्वागत पुन्हा एकदा. मित्रांनो, आज आहे तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आजच्या सेशनमध्ये जेवढे काही इम्पॉर्टंट न्यूज असतील त्या प्रत्येक न्यूजचं विविध असे स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट ठरणारे या ठिकाणी आपण विश्लेषण करणार आहे. आणि सोबतच आपला न्यू डिस्कशनचा फॉर्मॅट तुम्हाला तर लक्षातच आला असेल. पहिल्यांदा आपण काय करतो, बहुपर्यायी प्रश्नांचा सराव करून घेतो. कमीत कमी दहा, मॅक्झिमम वीस ते पंचवीस तीस जेवढे काही क्वेश्चन तयार होतील तेवढे प्रश्न पहिल्यांदा आपण अभ्यासतो. त्यानंतर त्या प्रश्नांचं स्पष्टीकरण स्वरूपामध्ये जे काही प्रत्येक न्यूजचं विश्लेषण आहे आपण करत असतो. ठीक आहे, तर स्क्रीनवरती तुम्हाला बघ बघायला भेटत आहे पहिला क्वेश्चन. पहिला क्वेश्चन आहे, एकात्मिक आरोग्य उपायासाठी युनानी औषधामधील नवोपक्रम पुढे जाण्याचा मार्ग या विषयावरती आधारित दोन हजार पंचवीसमध्ये एक आंतरराष्ट्रीय परिषद आयोजन करण्यात आला होता. तर हे जी परिषद आहे त्याचं आयोजन कुणी के म्हणजे ही ही जी परिषद आहे, कोणती परिषद, एकात्मिक आरोग्य उपायासाठी युनानी औषधामधील नवोपक्रम पुढे जाण्याचा मार्ग या विषयावरचा कोणती आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आला होता, असा हा क्वेश्चन आहे. ठीक आहे, म्हणजे त्या परिषदेचं नाव काय, ती परिषद कशाशी संबंधित आहे, असा हा क्वेश्चन आहे. पर्याय क्रमांक एक आयुर्वेद परिषद, पर्याय क्रमांक दुसरा युनानी औषध पद्धती परिषद, पर्याय क्रमांक तिसरा समग्र आरोग्य परिषद, पर्याय क्रमांक चौथा आधुनिक औषध पद्धती परिषद.
तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा, म्हणजे एकात्मिक आरोग्य उपायासाठी युनानी औषधामधील नव उपक्रम पुढे जाण्याचा मार्ग या विषयावरचा जो परिच्छेद आहे तो परिच्छेद युनानी औषध पद्धतीशी संबंधित असणारी परिच्छेद आहे मित्रांनो. ठीक आहे, जाणून घेऊया दुसरा क्वेश्चन. दोन हजार अकरा ते बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधी या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आलेला युनानी औषध परिषद कोणत्या संस्थेने आयोजित केला होता? म्हणजे आपण मगाशी बघितला परिषद, त्याचा विषय काय आहे. ठीक आहे, आता कालावधी पण या क्वेश्चनमध्ये समाविष्ट झाला आणि या परिषदेचं आयोजन कोणत्या संस्थेकडून करण्यात आला असा हा क्वेश्चन आहे. तर पर्याय क्रमांक एक केंद्रीय आयुष मंत्रालय, पर्याय क्रमांक दुसरा केंद्रीय आयुर्वेद परिषद, पर्याय क्रमांक तिसरा Central Council for Research in Unani Medicine, पर्याय क्रमांक चौथा भारतीय आयुर्वेद महासंघ. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तिसरा Central Council for Research in Unani मेडिसिनकडून या परिषदेचं अकरा ते बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आयोजन करण्यात आला होता. जाणून घ्या नेक्स्ट क्वेश्चन. एकात्मिक आरोग्य उपायासाठी युनानी औषधांमधील नवो उपक्रम पुढे जाण्याचा मार्ग या विषयावरील जो आंतरराष्ट्रीय परिषद आहे त्या परिषदेचे उद्घाटन खालीलपैकी कोणत्या व्यक्तीकडून करण्यात आला होता असा हा क्वेश्चन आहे. पर्याय क्रमांक एक भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, पर्याय क्रमांक दुसरा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पर्याय क्रमांक तिसरा केंद्रीय आयुष मंत्री, पर्याय क्रमांक चौथा केंद्रीय आरोग्य मंत्री. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर जो आहे पर्याय क्रमांक दुसरा भारताचा राष्ट्रपती भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडून या परिषदेचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, I hope तीन क्वेश्चन आपण या ठिकाणी समजून घेतले आणि हे तिन्ही जे क्वेश्चन होते युनानी औषध पद्धती परिषदेशी संबंधित होते. या तिन्ही क्वेश्चनच्या माध्यमातून आपल्याला काय काय लक्षात आला, उद्घाटन देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आला. ही जी परिषद आहे ती अकरा फेब्रुवारी ते बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आला होता. या परिषदेचे जे नाव आहे ते एकात्मिक आरोग्य उपायासाठी युनानी औषधावरील नव उपक्रम पुढे जाण्याचा मार्ग हे नाव ठेवून या परिषदेचं आयोजन करण्यात आला होता. नेक्स्ट क्वेश्चन आपण अभ्यासूया तो म्हणजे युनानी दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्याय क्रमांक एक पंधरा ऑगस्ट, पर्याय क्रमांक दुसरा अकरा फेब्रुवारी, पर्याय क्रमांक तिसरा अकरा जून, पर्याय क्रमांक चौथा अठ्ठावीस जानेवारी. तर मित्रांनो, दरवर्षी युनानी दिन जो आहे तर तो अकरा फेब्रुवारीला साजरा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन बघा, भारतात युनानी औषध प्रणालीची जी सुरुवात आहे ते कोणत्या देशाच्या मदतीने झाली? म्हणजे भारतामध्ये ॲक्च्युली जो युनानी औषध प्रणाली तर ते कोणत्या देशाच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आला होता, ते कोणत्या देशाकडून घेऊन आणण्यात आला होता, असा हा क्वेश्चन आहे. पर्याय क्रमांक एक ग्रीस, पर्याय क्रमांक दुसरा अरब, पर्याय क्रमांक तिसरा चीन, पर्याय क्रमांक चौथा इजिप्त. तर मित्रांनो या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा अरब या देशाने भारतामध्ये युनानी औषध प्रणाली आणलेली आपल्याला पाहायला मिळते. नेक्स्ट क्वेश्चन बघा, युनानी औषध प्रणालीशी संबंधित संशोधन करणारी सर्वोच्च संस्था कोणती आहे, असा हा क्वेश्चन आहे. पर्याय क्रमांक एक आयुष मंत्रालय, पर्याय क्रमांक दुसरा Central Council for Research in Unani Medicine, पर्याय क्रमांक तिसरा भारतीय आयुर्वेद परिषद, पर्याय क्रमांक चौथा आयुर्वेद रिसर्च इन्स्टिट्यूट. तर मित्रांनो या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा Central Council for Research in Unani Medicine यांनीच काय केलं होतं, नुकताच या परिषदेचं आयोजन करण्यात आला होता. आणि ही जी संस्था आहे मित्रांनो भारतातील युनानी औषध प्रणालीशी संबंधित संशोधन करणारी एक सर्वोच्च संस्था म्हणून पाहायला मिळते. नेक्स्ट क्वेश्चन बघा, हकीम अजमल खान भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोणत्या वर्षी झाले होते? मित्रांनो दरवर्षी अकरा फेब्रुवारी हा जो दिवस आहे जो युनानी दिन म्हणून साजरा केला जातो, ते कोणाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो, ते म्हणजे हकीम अजमल खान यांच्या जयंतीनिमित्त तो साजरा केला जातो. का बरं साजरा केला जातो? कारण मित्रांनो भारतीय राष्ट्र ते एक युनानीशी संबंधित असणारे एक व्यक्ती आहेत आणि एक भारतीय राष्ट्रीय काँग्रेस चळवळीशी संबंधित असणारी देखील व्यक्ती आहे. ठीक आहे, त्यांनी हकीम अजमल खान हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कधी झाले होते असा हा क्वेश्चन आहे मित्रांनो. तर त्याचं उत्तर आहे एकोणीसशे एकवीस मध्ये ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष होते. समजलं सर्वांना? नंदू सर गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं. चला जाणून घेऊया नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन क्रमांक आठवा, दोन हजार पंचवीस पॅरा आर्चरी आशिया कप स्पर्धेचे आयोजन कुठे झाले किंवा कुठे करण्यात आले असा हा क्वेश्चन आहे, कोणत्या ठिकाणी करण्यात आले? तर बघा पर्याय क्रमांक एक मलेशियामध्ये, पर्याय क्रमांक दुसरा थायलंडमधील बँकॉक या ठिकाणी, पर्याय क्रमांक तिसरा सिंगापूर या ठिकाणी, पर्याय क्रमांक चौथा जर्मनी या ठिकाणी. तर मित्रांनो ह्याचं जे उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा दोन हजार पंचवीस पॅरा आर्चरी आशिया कप स्पर्धेचं आयोजन जो आहे थायलंडमधील बँकॉक या ठिकाणी करण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, भारताने दोन हजार पंचवीस पॅरा आर्चरी आशिया कपमध्ये एकूण किती पदके जिंकलेले आहेत?
पर्याय क्रमांक एक दहा, पर्याय क्रमांक दुसरा बारा, पर्याय क्रमांक तिसरा पंधरा, पर्याय क्रमांक चौथा नऊ. तर मित्रांनो ह्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा. एकूण भारताने दोन हजार पंचवीस मध्ये पार पाडलेल्या पॅरा आर्चरी आशिया कप स्पर्धेमध्ये बारा पदक जिंकलेले आहेत. त्या बारा पदकामध्ये सहा पदक जे आहेत ते सुवर्ण पदक आहेत, तीन पदक हे कांस्य आहेत आणि तीन पदक हे रौप्य पदक आहेत. म्हणजे तीन रौप्य पदक, तीन कांस्य पदक आणि सहा सुवर्ण पदक भारताने पॅरा आर्चरी आशिया कपमध्ये जिंकलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन बघा, दोन हजार पंचवीस पॅरा आर्चरी आशिया कपमध्ये भारताने किती सुवर्ण पदक जिंकलेले असा क्वेश्चन आहे. आत्ताच आपण डिस्कस केला. तर भारताने एकूण सहा सुवर्ण पदक यामध्ये जिंकलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन बघा, भारताच्या कोणत्या पॅरा तिरंदाजाने महिला कंपाऊंड ओपन प्रकारामध्ये सुवर्ण पदक जिंकलेलं आहे? तर मित्रांनो ह्याचं उत्तर आहे सरिता. चला नेक्स्ट क्वेश्चन बघा, चौदावी आशियाई मत्स्य व्यवसाय आणि जलसंवर्धन मंच बैठक कधी आणि कुठे आयोजित करण्यात आली असा हा क्वेश्चन आहे. तर बघा अकरा ते तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये तैवान या ठिकाणी. पर्याय क्रमांक दुसरा बारा ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये नवी दिल्ली या ठिकाणी. पर्याय क्रमांक तिसरा दहा ते बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस कोची या ठिकाणी. पंधरा ते सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सिंगापूर या ठिकाणी. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा बारा ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आपल्या भारतातील नवी दिल्ली या ठिकाणी चौदावी आवृत्ती पण इम्पॉर्टंट आहे, आवृत्ती लक्षात घ्या, चौदाव्या आवृत्तीचं आशियाई मत्स्य व्यवसाय आणि जलसंवर्धन मंच बैठक मंच किंवा फोरमचं बैठकीचं आयोजन करण्यात आला होता. याआधी भारतामध्ये म्हणजे भारतात या फोरमचा जो बैठक आहे दुसऱ्यांदा आयोजित करण्यात आला मित्रांनो, हे देखील लक्षात घ्या. चला नेक्स्ट क्वेश्चन, चौदावी आशियाई मत्स्य व्यवसाय आणि जलसंवर्धन मंच किंवा फोरम या बैठकीचं थीम काय होती, थीम काय आहे असा हा क्वेश्चन आहे. पर्याय क्रमांक एक sustainable fisheries for a better future, पर्याय क्रमांक दुसरा greening blue growth in the Asia Pacific, पर्याय क्रमांक तिसरा water conservation and fisheries sustainability, पर्याय क्रमांक चौथा blue growth a global approach. तर मित्रांनो या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा greening blue growth in Asia Pacific हे थीम ठेवून आशियाई मत्स्य व्यवसाय आणि जलसंवर्धन फोरमची आयो बैठकीचं आयोजन करण्यात आला होता. नेक्स्ट क्वेश्चन बघा, भारताने कितव्या वेळेस आशियाई मत्स्य व्यवसाय आणि जलसंवर्धन मंच बैठकीचे आयोजन केले आहे? पर्याय क्रमांक एक म्हणजे कितव्यांदा भारतामध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे असा प्रश्न आहे. पर्याय क्रमांक एक दुसऱ्यांदा, पर्याय क्रमांक तीस दुसरा दुसऱ्यां तिसऱ्यांदा, पर्याय क्रमांक तिसरा चौथ्यांदा, पर्याय क्रमांक चौथा पाचव्यांदा. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दुसऱ्यांदा भारताने काय केलेलं आहे? आशियाई मत्स्य व्यवसाय आणि जलसंवर्धन मंच बैठकीचं आयोजन केलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, आशियाई मत्स्य व्यवसाय सोसायटी कधी स्थापना करण्यात आली? म्हणजे आता नुकतंच मित्रांनो जो आपण क्वेश्चन बघितला आशियाई मत्स्य व्यवसाय आणि जलसंवर्धन मंच बैठकीचं बद्दल, तर या बैठकीचं आयोजन जो आहे प्रामुख्याने आशियाई मत्स्य व्यवसाय सोसायटीकडून करण्यात आलाय. तर या सोसायटीची स्थापना कधी करण्यात आलाय असा हा क्वेश्चन आहे. पर्याय क्रमांक एक एकोणीसशे पंच्याहत्तर, पर्याय क्रमांक दुसरा एकोणीसशे चौऱ्याऐंशी, पर्याय क्रमांक तिसरा एकोणीसशे नव्वद, पर्याय क्रमांक चौथा दोन हजार साली. तर मित्रांनो या प्रश्नाचे उत्तर आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये आशियाई मत्स्य व्यवसाय सोसायटीची स्थापना करण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, आशियाई मत्स्य व्यवसाय सोसायटीचे मुख्यालय कुठे स्थित आहे असा हा क्वेश्चन आहे. पर्याय क्रमांक एक न्यूयॉर्क, पर्याय क्रमांक दुसरा सिंगापूर, पर्याय क्रमांक तिसरा क्वालालंपूर मलेशिया, पर्याय क्रमांक चौथा मुंबई भारत. तर मित्रांनो या प्रश्नाचे उत्तर आहे मलेशियामधील क्वालालंपूर या ठिकाणी आशियाई मत्स्य व्यवसाय सोसायटीचं मुख्यालय आपल्याला पाहायला मिळतो. अशा पद्धतीने आपण काय केले मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये विविध अशा इम्पॉर्टंट न्यूजवरती तयार होऊ शकणारे पहिल्यांदा सोळा प्रश्न या ठिकाणी आपण अभ्यासलेले आहे. आता आपण समजून घेणार आहे वन बाय वन या सोळा प्रश्नांचं डिटेलमध्ये स्पष्टीकरण स्पष्टीकरण म्हणजेच काय, न्यूजचं विश्लेषण आपण अभ्यासणार आहे. सुरू करूया पहिला इम्पॉर्टंट न्यूजचं डिटेलमध्ये विश्लेषण. पहिला न्यूज आपण अभ्यासतोय तो म्हणजे युनानी दिनाशी संबंधित असणारा आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आलेला आहे. तर बघा, युनानी दिनानिमित्त दरवर्षी युनानी दिन जो आहे भारतामध्ये अकरा म्हणजे अकरा फेब्रुवारीला साजरा केला जातो. ठीक आहे, तर या दिना युनानी दिनानिमित्त आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आला होता आणि या परिषदेचं औपचारिक उद्घाटन जो आहे देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. ठीक आहे, म्हणजे अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला नवी दिल्ली या ठिकाणी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी काय काय केलंय, एकात्मिक आरोग्य उपायांसाठी युनानी औषधामधील नवोपक्रम पुढे जाण्याचा मार्ग या विषयावरचा दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन केलेलं आहे. तर बघा, ठिकाण इम्पॉर्टंट आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात. म्हणजे एखादी आंतरराष्ट्रीय परिषद जर चर्चेमध्ये असेल तर त्या आंतरराष्ट्रीय परिषदेवरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारत असताना ती आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन कधी करण्यात आला होता, कुठं करण्यात आला होता, त्याचं उद्घाटन कोणी केलेलं आहे, विषय काय होता, हे सगळे मुद्दे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर बघा, अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला ह्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. हे आंतरराष्ट्रीय परिषद दोन दिवसीय होता, म्हणजे अकरा ते बारा फेब्रुवारी हे लक्षात ठेवा.
स्थळ जो आहे नवी दिल्ली, लक्षात ठेवा. ह्याचं उद्घाटन देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. विषय काय होता? एकात्मिक आरोग्य उपायासाठी युनानी औषधामधील नव उपक्रम पुढे जाण्याचा मार्ग, हे लक्षात घ्या. ठीक आहे. ह्याचं आयोजन कोणाकडून करण्यात आलेलं आहे? तर बघा, केंद्रीय आयुष मंत्रालयाअंतर्गत कार्यरत असणारा Central Council for Research in Unani Medicine या संस्थेकडून ह्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आणि या परिषदेमध्ये वेगवेगळ्या देशातील जसं की अमेरिका असेल, इराण, दक्षिण आफ्रिका, मलेशिया, बांगलादेश ह्या वेगवेगळ्या देशांची नावं लक्षात ठेवायची गरज नाही, पण लक्षात घ्या ह्याचं महत्त्व, आंतरराष्ट्रीय परिषदेचं महत्त्व लक्षात येण्यासाठी कोणत्या कोणत्या देशातील लोकांनी पार्टिसिपेट केला होता, तर अमेरिका, इराण, दक्षिण Africa, Malaysia, Bangladesh, Tajikistan, Uzbekistan, Sri Lanka, संयुक्त अरब अमिरात या वेगवेगळ्या देशातील युनानी औषधांचे जे डॉक्टर आणि तज्ज्ञ व्यक्ती होते त्यामध्ये पार्टिसिपेट केले होते, सहभाग त्यांनी नोंदवला होता, सहभाग घेतले होते. ठीक आहे. तर आता युनानी दिनाच्या स्मर पार्श्वभूमीवरती या दिवसाचं म्हणजे या आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आला होता. तर आता युनानी दिन लक्षात घ्या, दरवर्षी भारतामध्ये युनानी दिन जो आहे तर तो अकरा फेब्रुवारी साजरा केला जातो. का बरं अकरा फेब्रुवारी साजरा केला जातो? जे बाजूला तुम्हाला स्क्रीनवरती इमेज बघायला मिळते ते इमेज आहे हकीम अजमल खान यांच्याशी संबंधित असणारा हा फोटो आपल्याला बघायला मिळतो. हा फोटो कोणाशी संबंधित आहे? हकीम अजमल खान यांच्याशी संबंधित आहे. कोण होते हकीम अजमल खान? मित्रांनो, ते एक स्वातंत्र्य सैनिक होते, युनानी वैद्यक होते आणि शिक्षक होते. ठीक आहे. त्यांचा जन्म जो आहे तर तो अकरा फेब्रुवारी हा त्यांचा जयंती दिन जो आहे तर तो युनानी दिन म्हणून भारतात साजरा करण्याला सुरुवात करण्यात आली. पहिल्यांदा कधी साजरा करण्यात आला होता? दोन हजार अठरा मध्ये. ठीक आहे. का साजरा केला जातो? युनानी औषध पद्धतीबद्दल जनजागृती करणं हे उद्दिष्ट ठेवून साजरा केला जातो. तर आता प्रश्न तयार होतो, युनानी औषध पद्धत काय आहे? मित्रांनो, युनानी औषध पद्धती जी आहे ही एक ग्रीक प्रणाली म्हणून ओळखली जाते, जी की सर्वात जुन्या औषध प्रणालीपैकी एक प्रणाली म्हणून ओळखली जाते. साधारणतः इसवी सन पूर्व चारशे साठ मध्ये हिपोक्रेटस यांनी म्हणजे यांच्या शिकवणीवरती आधारित ही प्रणाली म्हणून ओळखली जाते. म्हणजे ह्याचा जो विकास आहे ग्रीस देशामध्ये झालेला आहे, पण भारतामध्ये आणण्याचा श्रेय कोणाला दिला जातो? अरबांना. म्हणजे अरबांनी काय केलेलं आहे, भारतामध्ये युनानी औषध प्रणाली सुरुवात केलेली आपल्याला दिसून येते, पाहायला मिळते. ठीक आहे. आता हिपोक्रेटस जे आहेत कशाशी संबंधित आहेत? मेडिसिनचे जनक म्हणून ते ओळखले जातात. औषधांचे जनक म्हणून कोणाला ओळखले जातात? हिपोक्रेटस यांना औषधाचे जनक म्हणून ओळखले जातात, हे लक्षात घ्या.
मित्रांनो, आता जो काही आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आला होता युनानीशी संबंधित असणारी, तर त्या परिषदेचं आयोजन Central Council for Research in Unani मेडिसिनकडून करण्यात आला होता. त्याची स्थापना भारत सरकारने एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये केलेली आहे. मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे. सध्याचे महासंचालकाचं नाव आहे डॉक्टर एन झहीर अहमद, हे सध्याचे महासंचालक आहेत. ठीक आहे. आणि Central Council for Research in Unani Medicine ही जी संस्था आहे तर ते केंद्रीय आयुष मंत्रालयाअंतर्गत कार्यरत असणारी संस्था आहे आणि प्रामुख्याने युनानी औषध पद्धतीमध्ये संशोधन करणारी भारतातील सर्वोच्च संस्था म्हणून ओळखली जाते. थोडंसं आपण समजून घेऊया हकीम अजमल खान यांच्याबद्दल. तर बघा, त्यांचा जन्म अकरा फेब्रुवारी अठराशे चौसष्टमध्ये झालेला आहे आणि त्यांचं निधन एकोणीसशे सत्तावीसमध्ये झालेलं आहे. प्रामुख्याने त्यांचा जो कार्य आहे तर युनानी आणि आयुर्वेदिक औषधाच्या निर्मितीसाठी त्यांचं कार्य ओळखलं जातो. ठीक आहे. तर यासाठी त्यांनी हिंदुस्थानी दवाखाना नावाची दवाखाना त्यांनी एकोणीसशे पाच मध्ये स्थापन केला होता. एकोणीसशे आठ मध्ये दिल्लीमध्ये महिलांसाठी युनानी वैद्यकीय शाळा त्यांनी सुरू केला होता आणि त्यांचं उद्घाटन जे मात त्यानंतर एकोणीसशे एक त्यांचं जो उद्घाटन आहे मित्रांनो महात्मा गांधींच्या हस्ते दिल्लीमध्ये एकोणीसशे एकवीस मध्ये करण्यात आला होता. ठीक आहे. त्यांनी स्थापन केलेल्या कॉलेजचं नाव काय? आयुर्वेदिक आणि युनानी टिबिया कॉलेज. ठीक आहे, ज्याचं उद्घाटन एकोणीसशे एकवीस मध्ये महात्मा गांधींच्या हस्ते झाला होता. भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये देखील त्यांनी योगदान दिलेलं आहे आणि एकोणीसशे एकवीस मध्ये ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष होते. कोण? Hakim Ajmal Khan. I hope complete माहिती तुम्हाला या ठिकाणी लक्षात आला असेल. नेक्स्ट न्यूज आपण समजून घेऊया क्रीडाविषयक घडामोडीशी संबंधित असणारा, तो म्हणजे पॅरा आर्चरी आशिया कप. तर बघा, या स्पर्धेचं आयोजन जो आहे थायलंडमधील बँकॉकमध्ये करण्यात आला होता. कोणत्या कालावधीमध्ये? दोन ते अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये. ठीक आहे. यामध्ये एकूण सत्तावीस सदस्यीय भारतीय तिरंदाजी यामध्ये काय केले होते, पार्टिसिपेट केले होते. त्यामध्ये भारताने एकूण बारा पदक जिंकलेले. त्या बारा पैकी सहा सुवर्ण, तीन रौप्य आणि तीन कांस्य पदक भारताने काय केलेले आहे, जिंकलेले आहे. या स्पर्धेमध्ये एकूण अकरा देशांनी भाग घेतला होता. कोणते कोणते अकरा देश? एक म्हणजे थायलंड, दुसरा भारत, तिसरा इंडोनेशिया, चौथा तैवान. मित्रांनो, या अकरा देशांची नावं लक्षात ठेवायची बिलकुल गरज नाही, पण न्यूज अनालिसिसचा डिस्कशनचा पार्ट म्हणून आपण सगळे मुद्दे या ठिकाणी कव्हर करत असतो. क्लिअर आहे? चलो, यामध्ये महत्त्वाची कामगिरी कुणी कुणी काय काय केलेली आहे ते लक्षात घ्या. रौप्य पदकमध्ये जर विचार केला तर पूजा, ठीक आहे, त्यानंतर ना मोहम्मद सावेज, राकेश कुमार, श्याम सुंदर स्वामी यांनी रौप्य पदक जिंकलेलं आहे. कांस्य पदकचा जर विचार केला आदिल मोहम्मद नझीर, हरविंदर सिंग, राकेश कुमार यांनी काय केलेलं आहे, कांस्य पदक जिंकलेलं आहे. ठीक आहे. सुवर्ण पदकाबद्दल जर सांगायचा झाला तर श्याम सुंदर स्वामी, सरिता ज्योती आणि सरिता, हरविंदर सिंग आणि पूजा, श्याम सुंदर स्वामी आणि सरिता, हरविंदर सिंग, धन्नाराम गोद्दार यांनी काय केलेलं आहे तर सुवर्ण पदक भारताला जिंकून देण्याचं योगदान दिलेले आहे. देशानुसार जर पदतालिका समजून घ्यायचं झाला तर यामध्ये पॅरा आर्चरी आशिया कप स्पर्धेमध्ये भारत पहिल्या क्रमांकावरती आहे पदतालिकेमध्ये. भारताने एकूण बारा पदक जिंकलेले आहे. दुसऱ्या क्रमांकावरती थायलंडचा समावेश होतो, आठवा क्रमांकावरती. तिसऱ्या क्रमांकावरती इंडोनेशिया सहावा सहा पदक त्यांनी जिंकलेलं आहे. चौथ्या क्रमांकावरती स्लोवेनिया आहे, त्यांनी एक पदक जिंकलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने क्रमवारी आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, आता या ठिकाणी कन्फ्युजन करेल तुम्हाला, तैवान या देशाने दोन पदक जिंकलेले आहे आणि स्लोवेनिया या देशाने एक पदक जिंकलेले आहे, तरी देखील स्लोवेनिया पदतालिकेमध्ये चौथ्या क्रमांकावरती आणि तैवान हा देश पाचव्या क्रमांकावरती. असं का बरं? कारण स्लोवेनिया या देशाने सुवर्ण सुवर्ण पदक जिंकलेलं आहे आणि तैवान या देशाने रजत पदक जिंकला होता. क्लिअर आहे? चलो, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी काय केलं मित्रांनो, क्रीडाविषयक घडामोडीशी संबंधित असणार दुसरा इम्पॉर्टंट न्यूजचं विश्लेषण केला. यानंतर जाणून घेणार आहे पुढचा इम्पॉर्टंट न्यूज, तो म्हणजे आशियाई मत्स्य व्यवसाय आणि जलसंवर्धन मंच किंवा फोरमचं बैठक भारतामध्ये आयोजित करण्यात आला होता. आवृत्ती चौदावी लक्षात घ्या, कितवी आवृत्ती आहे ती? चौदावी आवृत्ती आहे. ठीक आहे, कोणत्या कालावधीमध्ये ह्याचं आयोजन भारतामध्ये करण्यात आलेलं आहे? बारा ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये. कोणत्या ठिकाणी? नवी दिल्लीमध्ये. याआधी दोन हजार सात मध्ये केरळमधील कोच्ची या ठिकाणी ह्याचं आयोजन करण्यात आला होता. म्हणजे भारतात दुसऱ्यांदा या फोरमचं बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, औपचारिक उद्घाटन कोणाकडून करण्यात आलेलं आहे? केंद्रीय मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्री राजीव रंजन सिंह यांच्या हस्ते याचं औपचारिक उद्घाटन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर बघा थीम काय आहे, कोणता थीम ठेवून या फोरमचं बैठकीचं आयोजन करण्यात आला होता? Greening blue growth in Asia Pacific, Asia पॅसिफिकमध्ये हिरवीगार निळी वाढ हे थीम ठेवून याचं आयोजन करण्यात आला होता. ठीक आहे मित्रांनो, भारत जो आहे जागतिक पातळीवरती जर विचारात घेतला तर तिसरा सर्वात मोठा मत्स्य उत्पादक देश म्हणून ओळखला जातो आणि दुसऱ्या क्रमांकचा जलसंवर्धन देश म्हणून ओळखला जातो. आणि कोळंबीच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर सर्वात मोठा उत्पादक देश म्हणून भारत ओळखला जातो. क्लिअर आहे? चला, आशियाई मत्स्य व्यवसाय आणि जलसंवर्धन मंच जे आहे त्याचं वैशिष्ट्य लक्षात घ्या. दर तीन वर्षांनी या फोरमचं बैठकीचं आयोजन केला जातो. ठीक आहे, याआधी तेरावी जी बैठक आहे फोरमची तर ते तै तैवान या ठिकाणी त्याचं आयोजन करण्यात आला होता. ठीक आहे, तर आता ह्याचं या फोरमचं प्रामुख्याने जो बैठकीचं आयोजन आहे आशियाई मत्स्य व्यवसाय सोसायटीकडून केला जातो. ह्याची जी स्थापना आहे तर एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये करण्यात आलेली आहे. कोणता उद्देश ठेवून? आशियाईमध्ये मत्स्यपालन क्षेत्राचं संशोधन आणि विकासाला प्रोत्साहन देणं, त्यासोबतच पर्यावरणदृष्ट्या शाश्वत विकास, जलसंपत्तीचा कार्यक्षम वापर करणे, अन्न सुरक्षा आणि उत्पन्न निर्मिती वाढवणे ह्याच्याशी हे उद्दिष्ट ठेवून आशियाई मत्स्य व्यवसाय सोसायटीची स्थापना आशियातील मत्स्य व्यवसायाशी संबंधित असणारे व्यावसायिकांनी याची एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये स्थापना केली आहे. मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? मलेशियामधील क्वालालंपूर या ठिकाणी मुख्यालय आपल्याला बघायला मिळतो. ठीक आहे. आणि ह्याच्या जी काही शाखा आहेत म्हणजे तैवान, भारत आणि जपानमध्ये त्याच्या शाखा आपल्याला बघायला मिळतात. कशाच्या? आशियाई मत्स्य व्यवसाय सोसायटीच्या. अशा पद्धतीने आजच्या सेशनमध्ये इम्पॉर्टंट ठरणारे प्रत्येक न्यूज या ठिकाणी आपण डिस्कस करत आहे. खरं पाहता दररोज म्हणजे जे आपण मित्रांनो एक क्वेश्चन डिझाईन करायला कमीत कमी दहा मिनिटं वेळ लागतो, पाच ते दहा मिनिटं, कारण क्वेश्चन टायपिंग करणं आणि त्यांना त्याच्याशी संबंधित सिमिलर वाट वाटू शकणारे पर्याय तयार करणं यासाठी साधारणतः दहा मिनिटं तरी कमीत कमी वेळ लागतो एक क्वेश्चन डिझाईन करायला. तर मित्रांनो आजच्या सेशनमध्ये आपण काय केले, सोळा क्वेश्चन अभ्यासले, त्यानंतर तीन इम्पॉर्टंट न्यू डिस्कस केले. न्यू डिस्कशनचा जो प्रमाण आहे ते थोडंसं कमी आहे, माझ्या लक्षात येते, पण काळजी करू नका, जे दररोज मिस होणारे जे न्यूज आहेत कमी आपण वीकली करंट अफेअरच्या लेक्चरमध्ये कव्हर करूया आणि लवकरात लवकर आपण असाही प्रयत्न करूया जे काही न्यूज असतील ती जास्तीत जास्त न्यूज आपण या ठिकाणी कव्हर करूया. ठीक आहे. आजचा हा लेक्चर म्हणजे जो काय आपण पहिल्यांदा क्वेश्चन डिस्कस करतो, त्यानंतर न्यूज अनालिसिस करतो. आपण असं पण करू शकतो मित्रांनो, पहिल्यांदा डिटेलमध्ये न्यूज अनालिसिस करणं आणि त्यानंतर क्वेश्चन डिस्कस करणं. म्हणजे जो आपण पहिल्यांदा क्वेश्चन डिस्कस करून मग न्यूज अनालिसिस करत होतो ते उलट करून पहिल्यांदा न्यूज अनालिसिस करू मग क्वेश्चन डिस्कस करू, म्हणजे तुमचा अभ्यास चांगला होऊ शकेल, तुम्हाला उत्तर पण देता येऊ शकेल. असं आपण उद्यापासून फॉर्मॅट राबवूया. आजचा लेक्चर एकंदरीत हा उपक्रम तुम्हाला जर आवडत असेल, चालू घडामोडी या विषयाचा परिपूर्ण अभ्यास होत असेल, चालू घडामोडीचे या ठिकाणी आपण जो काही डिस्कशन करतो त्याचा पी डी एफ स्वरूपात नोट्स Winsdom IAS टेलिग्राम चॅनलवरती भेटणारे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले, आवर्जून लक्षात घ्या. ठीक आहे. लेक्चरला लाईक केलं नसेल तर लाईक करा. लेक्चर कसा वाटतो, उपक्रम कसा वाटतो, क्वेश्चन्स कसे वाटतात एकदा कमेंट करून नक्की सांगा. इतर मित्रमैत्रिणींना स्टडी ग्रुपमध्ये लेक्चर शेअर करा. चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केला असेल तर सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो, परत भेटणार आहे उद्या सकाळी आठ वाजता. तोपर्यंत काळजी घ्या, मन लावून अभ्यास करा. Thank you, thank you so much for today new discussion. Have a great day. Jai Hind.